नमस्कार, आज आपण साडीला फॉल कसा लावायचा हे बघणार आहोत. चला तर बघूया. फॉल लावण्याआधी फॉल धुवून इस्त्री करून घेतला आहे, त्यामुळे साडीला घडी पडत नाही. सुरुवात करताना साडीच्या उलट्या बाजूने चार ते पाच इंच किंवा एका वितेचं अंतर घेऊन सुरुवात करूया. फॉल हा एक इंच कॉर्नरजवळ फोल्ड करून सावकाश शिलाईला सुरुवात केली आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हळूहळू शिलाई पुढे घेत जायची आहे. शिलाई करताना दोन्ही पदर एकसारखे आले पाहिजे याची काळजी घ्या. फॉलच्या शेवटी पुन्हा एकदा एक इंच फोल्ड करून शिलाई करून घेतली आहे. तुम्ही बघू शकता शिलाई किती छान प्रकारे आली आहे. आता फॉल एका बाजूने मशनीवर शिलाई झाल्यानंतर दुसऱ्या बाजूला हात शिलाई करायची असते. चला तर सुरुवात करूया. सुईमध्ये गरजे इतका धागा घेऊन हात शिलाईला बारीक बारीक टाके घालून घेऊयात. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता आतल्या बाजूने अर्धा इंचापेक्षा कमी आणि सरळ बाजूने किंचित दिसेल असे शिलाई करून घेतले आहे. अशा प्रकारे संपूर्ण साडीला फॉल लावून घेतला आहे. फोल्डच्या इथे शिलाईला लॉक करून घेतला आहे, त्यामुळे फॉल सरकत नाही आणि साडीला सुरकुत्याही येत नाही. तुम्ही बघू शकता साडीला फॉल किती सहजपणे लावला गेला आहे. अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरीही साडीला फॉल लावू शकता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.